यस, क्या कहेंगे आज यहाँ प्रेस कॉन्फ्रेंस ठेवलेली आहे, काय विषय आहे?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं 12 ऑक्टोबर 2025 रविवार रोजी संभाजीनगर शहरामध्ये संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी दुपारी 2 वाजता गायरान जमीन हक्क परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून गायरान जमिनी ज्या आहेत तर आमच्या भूमिहीनांच्या त्या ताब्यात आहेत. 1990पासून त्या जमिनी ते कसत आहेत. म्हणून 1990 ते 2025पर्यंत ज्यांच्या जमिनीवर अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे, ते जमिनी कसत आहेत, त्या जमिनी त्यांच्या नावावर करण्यात याव्यात व सातबाराचे उतारा त्यांना देण्यात यावे, या मुख्य मागणीसाठी संभाजीनगरला गायरान जमीन हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या परिषदेचं उद्घाटन देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. आणि या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणचे संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, त्याचप्रमाणे अतुल सावे OBC कल्याण मंत्री, त्याचप्रमाणे डॉक्टर भागवत कराड माजी मंत्री यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या पक्षाचे नेते देखील या ठिकाणचे मिलिंद शेळके, त्याच्यानंतर ब्रह्मानंद चव्हाण, पप्पू कागदे हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी मी स्वतः असणार आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं हे आहे की गेल्या अनेक वर्षापासून जे प्रश्न या भूमिहीनांचे आहेत ते अद्यापही प्रश्न सुटलेले नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दादासाहेब गायकवाड या देशात RPIचे मोठे नेते होऊन गेले आणि त्यांनी 1964ला भूमिहीनांचा लढा दिला. त्यावेळेला लाखो लोक रस्त्यावर आले होते आणि जेल अपुरे पडले होते. तर त्याच पद्धतीनं रामदास आठवले, दादासाहेब गायकवाडच्या नंतर रामदास आठवले या देशामध्ये काम करत आहेत आणि भूमिहीनांसाठी लढा देण्याचं काम आठवले साहेब या ठिकाणी करत आहेत. दीनदलित असतील, OBC असतील, भटके विमुक्त असतील, आदिवासी असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं नेतृत्व हे या ठिकाणी काम करत आहे. आणि या सगळे लोक या अतिक्रमणधारक या ठिकाणी आहेत, सगळ्या समाजाचे लोक आहेत. केवळ फक्त दलित समाजाच या अतिक्रमणधारक आहेत अशातला भाग नाही आहे. सर्व समाजाचे मागासवर्गीय आणि इतर जे जे गरीब असतील त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून हे अतिक्रमण नियमित करण्यात यावं अशी मुख्य मागणी घेऊन आम्ही पुढे जात आहोत. त्याचप्रमाणे आमचं म्हणणं आहे की कलेक्टरनी ज्या नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसा रद्द करण्यात याव्यात, ही मागणी देखील आम्ही या ठिकाणी परिषदेमध्ये करणार आहोत.
दुसरा मुद्दा माझा हा होता की मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 दिवसापासून प्रचंड अशी अतिवृष्टी झालेली आहे आणि ह्या अतिवृष्टीमुळं शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे, कारण आमच्या तोंडात घासात आलेला घास हा या अतिवृष्टीनं हिरावून घेतला आणि म्हणून शेतकरीला मदत करण्याचं काम शासनानं केलं पाहिजे. अत्यंत महत्त्वाचं जे काम या ठिकाणी शासनानं करणं गरजेचं आहे, कारण आजच्या घडीला शेतकरी अत्यंत त्रस्त झालेला आहे आणि म्हणून शासनाने या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर करावा की जेणेकरून शेतकऱ्याला मदत करता येईल आणि हेक्टरी 50,000 रुपये मदत त्यांना द्यावी, अशी देखील मागणी आम्ही या ठिकाणी RPIच्या वतीनं आज करतो आहोत. तिसरा मुद्दा हा होता की बिहारमधील महाबोधी विहार मुक्ती आंदोलन हे अनेक दिवसापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून बिहारमधील जे बुद्धाचं मंदिर आहे या मंदिराला देशातून नाही जगातून सगळ्या ठिकाणाहून पर्यटक त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाच्या पायी माथा टेकण्यासाठी येत असतात, त्या ठिकाणी श्रद्धेने येत असतात. म्हणून हे बुद्धाचं मंदिर महाबोधी विहार हे आज त्या ठिकाणी हिंदूच्या ताब्यात आहे. बौद्ध मंदिर हे आमचं आहे, बौद्धांचं आहे, परंतु ते आमच्या ताब्यात नाही. म्हणून महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. या मागणीसाठी आज 14 ऑक्टोबरला मुंबईमध्ये महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये महारॅली 14 ऑक्टोबरला दुपारी 1 वाजता निघून ती आझाद मैदानावर त्या रॅलीचा समारोप होईल आणि त्या ठिकाणी प्रचंड सभा होईल. आणि या रॅलीमध्ये सर्व पक्षाचे नेते, आठवले साहेबांनी पुढाकार घेऊन सगळ्या पक्षाच्या नेत्यांना, पक्ष संघटनांना, धर्मगुरूंना त्या ठिकाणी एकत्र करून हा रॅलीचा आयोजन करण्यात आलेला आहे. ह्या रॅलीमध्ये प्रामुख्याने रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, चंद्रकांत हंडोरे असतील, राजेंद्र गवई असतील आणि अर्जुन डांगळे असतील, सर्वच नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आणि सर्व माजी आमदारांना, माजी खासदारांना आणि सध्याच्या मंत्र्यांना देखील आम्ही त्या रॅलीला निमंत्रित केलेलं आहे. मग सत्ताधारी आमदार असतील, शिवसेनेचे असतील, भाजपचे असतील, ह्या सर्वांना आम्ही त्या ठिकाणी मंत्रिमंडळातील मंत्र्यांना देखील निमंत्रित केलं आहे. संजय शिरसाटांना त्या ठिकाणी निमंत्रित आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून ह्या रॅलीमध्ये प्रचंड संख्येने लोकांनी सहभाग घ्यावं, धर्मगुरूंनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील आम्ही या ठिकाणी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
भाजपच्या विरोधात तुम्ही रॅली काढतो, काय वाटतं?
नाही, भाजप पर्टिक्युलर भाजपचा विषय नाही आहे. महाबोधी विहार कोणाच्या ताब्यात आहे, तिथले ट्रस्टी कोण आहेत? हिंदू आहेत, हिंदू आहेत.
तुम्ही आहे ना ते?
नाही नाही, आम्ही सहकारी जरी असलो तरी भाजपचा जो 1949चा जो कायदा आहे ट्रस्टीचा की 5 हिंदू 5 बौद्ध आणि एक कलेक्टर अध्यक्ष, तर प्रामुख्यानं हा कायदा बदलणं गरजेचं आहे. आणि हा कायदा बदलला तर ते महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळायला काही अडचण येणार नाही. म्हणून मुख्य तो कायदा बदलण्यासाठी सगळ्या देशात हे आंदोलन चालू आहे.
किसानाचं जे आज सध्या नुकसान झालं की तर आपल्या पक्षातर्फे काय पाहणी करण्यात आली?
आम्ही पक्षातर्फे पाहणी करण्यात आली. परवा आठवले साहेब उस्मानाबाद, धाराशिवला येऊन गेले. त्याच्यानंतर त्यांनी बीडचा दौरा केला, त्याच्यानंतर जालन्याचा दौरा केला, औरंगाबादचा दौरा केला. या ठिकाणी RPIच्या वतीनं दिवसभर त्या दिवशी नुकसान झालेल्या शेताची पाहणी करण्यात आली. आहेर चिंचोली म्हणून बीडचं जे गाव आहे त्या ठिकाणी जे आम्ही बघितलं तर खरोखर आम्ही हवालदिल झालो आम्ही ते बघून की 7 एकर जमिनीमध्ये कापूस होता आणि पूर्ण कापूस खाली झोपून गेला. त्याच्या बोंड्या ज्या असतात त्या सगळ्या सडल्या. तर अक्षरशः बाया ह्या रडत होत्या की आता आमच्या मुलीचे लग्न आम्ही कसं करणार. त्याच्यानंतर याला राणी सावरगावमध्ये जालन्यामध्ये पिरोटी राणी सावरगावला भेट दिली. त्या ठिकाणी पूर्ण गावात पाणी शिरलं होतं आणि लोकांना राहण्यासाठी त्या ठिकाणी अडचण झाली, सगळं संसार वाहून गेले. त्या ठिकाणी तर आम्ही भेट दिली त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे औरंगाबाद जिल्ह्यातील लिमगाव या ठिकाणी देखील अजूनही शेतात 5 फूट पाणी आहे, म्हणजे टोंगळ्याच्या वर पाणी अजूनही शेतात आहे. त्या ठिकाणी देखील पाहणी केली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम RPIच्या वतीने आठवले साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की बाबा 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे, ज्याशिवाय घरामध्ये जे पाणी शिरलं त्यांना वेगळी मदत दिली पाहिजे, अन्नधान्य दिलं पाहिजे. आणि मी स्वतः सेंट्रलमध्ये पंतप्रधानाशी या संदर्भात बोलणार आहे आणि अशी मागणी करणार आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना भरीव मदत आपण केंद्राच्या मार्फत करावी आणि मी स्वतः पुढाकार त्याच्यात घेणार असंही देखील आठवले साहेबांनी त्या दिवशी सांगितलं.
फक्त आश्वासन देऊ लागले, पण कोणतीही कारवाई, कोणालाही आतापर्यंत कोणताही लाभ देण्यात आला नाही. आपण सत्तेत आहे, पण माननीय उद्धव ठाकरेंनी पाहणी करून आणि 50
त्यांनी एखाद्या ठिकाणी दिले असतील त्यांचं आम्ही काही स्वागत करतो, तर परंतु एक शेतकऱ्याला एका ठिकाणी देऊन चालणार नाही ना, पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिले पाहिजे. मग त्यांनी जाहीर करावं, त्यांनी मराठवाड्यामध्ये सगळ्या ठिकाणी जावं, एका ठिकाणी येऊन दिले त्याचं स्वागत आहे आमचं, आम्ही करतो, दिले पाहिजेत. परंतु महाराष्ट्र शासनाला सुद्धा ही भरीव मदत देण्याचं आम्ही या ठिकाणी ठोस निर्णय आम्ही त्यांना सांगणार आहोत.